पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या आश्वासनानंतर होमगार्ड लक्ष्मण आखाडे यांचे आमरण उपोषण स्थगित. होमगार्डची कर्तव्य बजावत असताना अपघातात दोन्ही पाय निकामी झाल्यामुळे अपंगत्व आलेल्या होमगार्ड लक्ष्मण आखाडे यांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी चौदा ऑगस्टपासून रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. पंधरा ऑगस्ट रोजी महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी उपोषणस्थळी जाऊन लक्ष्मण आखाडे यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं सांगितले. त्यानंतर रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी उपोषणस्थळी जात सोळा ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक लक्ष्मण आखाडे यांच्या मागणीबाबत बैठक बोलावून उपोषण स्थगित करण्याची विनंती केल्यानंतर अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भरत फारणे यांनी लेखी पत्र व शीतपेय देऊन उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रायगड भूषण संतोष ठाकूर, अखिल भारतीय धनगर समाज संघटनेचे अध्यक्ष काकडे साहेब आणि ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, उदय गावंड, मानसी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मात्र येत्या महिन्याभरात माझी मागणी मान्य न झाल्यास पुन्हा आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा लक्ष्मण आखाडे यांनी दिला आहे.
पासून ग्रामपंचायत वृक्ष वाटपाचा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट करत आहेत.
Subscribe now And press the bell icon.
एक झाड अशी ग्रामपंचायत ठेवल्याने.
Never miss an update.
पंधरा.